नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर बड़ी खबर की सूचना सबसे पहले मिले। तो चलिए शुरू करते हैं आज की खास खबरों के साथ।
आज वो आज भंडारा है नहीं इधर हमारे ऑफिस पे भंडारा भंडारा गणपति का।
गौरी सुताय गणनाथ नमो। ओम पवित्रो पवित्रो वा सर्वांगतोभ्यो यस्मरेत् पुण्डरीकाक्षं त्रय्यम्बकं गोदावरी च नमः सिन्धु दैवच नर्मदा पाताल गंगा हरियोदाभ्ये नमः। ओम ह्रीं श्रीं श्री मंगुटाभ्यो नमः तर्जन्याभ्यो नमः मध्यमाभ्यो नमः अनामिकाभ्यो नमः कनिष्ठाभ्यो नमः कर्णभ्यो नमः। कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दो ह्रीं ह्रौं सूर्यनारायणाय नमो नमः। शिवं करोति कल्याणम् आरोग्यं धन संपदा बुद्धि विनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। स्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं चरणस्पर्शं समर्पयामि। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दनं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं। धरती माते नमो नमः। ब्रह्मा विष्णु महेश माधव पितृदेव गुरुदेव भव। वास्तुदेवताय नमः, कुलदेवताय त्रिपुरान्तकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतौ करुवन्दन मम सर्वेषु सुप्रभातम्। ओम शांति शांति शांति। नवग्रह देवताभ्यै नमो नमः। ब्रह्मासि तं साक्षात् नित्यं रूतमवच्मि सत्यं वच्मतं मामवक्तारं श्रोतारं दातारं धातारं देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव। रत्न खचित भरा तुझ गौरी कमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा गुणगणते पुरे चरणी गागरिया। जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती। जय देव जय देव। चरणीच्या घागरिया कोकिळ वाजती आता थैया थैया नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती लाडू मोदक देऊन संतुष्ट होती। जय देव जय देव जय देव जय देव।
नमस्कार, मी मनोजकुमार शांतीलाल गुप्ता, राहणार सह्याद्रीनगर एन फाईव्ह, छत्रपती संभाजीनगर, सिडको. आम्ही श्री सिद्धिविनायक गणपतीची स्थापना दोन हजार सातपासून आमखास मैदानाच्या साईटवर चालू केली होती.
आणि तिथे आमचे सर्व जे मित्रगण आहे हे सर्व मिळून एक एक हजार लोक त्यावेळेस त्या गणपतीच्या भंडाऱ्याला हजर होते. तेव्हा आम्हाला कळालं का गणपतीमुळे काय प्राप्त होऊ शकतो. आज ती परंपरा आम्ही दोन हजार सातपासून चालू ठेवलेली आहे. तर प्रत्येक साईटवर जी नवीन साईट मिळाली ती साईटवर आम्ही प्रत्येक वेळी गणपती बसवत असतो. तिथलच्या साईटवरचे लोक, आमचे मित्रगण, मित्रमंडळी सर्व ते गणपतीचे दर्शन घ्यायला येतात व आम्ही त्यानिमित्ताने एक दिवस भंडारा ठेवतो. कमीत कमी एक हजार लोकांच्या वर लोक जेवण करून जातात आणि सर्व आपला आशीर्वाद घेतात व गणपती बाप्पा त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. दोन हजार सातपासून चालू केल्यानंतर आ अखंड अठरा वर्षापासून ही माझी परंपरा चालू आहे. याच्यात काहीच खंड नाही आलेला आहे आणि देवबाप्पाने मलाही कधी कमी पडू दिलेलं नाही आहे. धन्यवाद. श्री गणपती देवतेच्या कृपेने मी सर्व बा समान बांधवांना आवाहन करतो तर तुम्ही पण असंच दरवर्षी गणपती बसवत जा आणि चार चौघं मिळून देवाच्या नावाने अन्नदानाचा भंडारा करत जा. याच्यामुळे तुम्हाला पण यश प्राप्ती व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
तुमचं नाव सर?
माझं मनोज कुमार शांतीलाल गुप्ता, राहणार एन फाईव्ह सह्याद्री नगर, सिडको, छत्रपती संभाजीनगर.
जय सियाराम.
सर हां.
मी म मनोज गुप् मनोजकुमार गुप्ता यांच्यासोबत जवळजवळ बावीस वर्षापासून मी जुळलेलो आहे आणि यांचं कार्य एवढं मोठं कार्य आहे तर पूर्ण आमच्या कंप कंपनीमध्ये जेवढाही जे दरवर्षीप्रमाणे ज्यांचा जे भंडारा होतो तर सर्व आमचे स्टाफ, त्यांचे जे मित्रमंडळ, ओनर, क्लायंट जेवढे बी आहे आणि आमचे जे लेबर आहे, जेवढे जवळजवळ पाचशे सहाशे जे बी लेबर असतात सर्वांना ते जेवू घालता.
हां. हं. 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 हं.
सर्वांना एक छान प्रकारे हा एक संदेश त्यांनी आजपर्यंत ह्या बावी सतरा अठरा वर्षामध्ये दिलेला आहे आणि खूप महान कार्य कर आतापर्यंत ते करत आलेले आहे. तर मी जवळजवळ त्यांना बावीस वर्षापासून ओळखतो आहे आणि त्यांच्यासोबत आहे.
संप्रदायाचं नाव घ्या तुमचं.
हां, आणि मी आमच्या जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संप्रदायामध्ये मी जोडलेलो आहे
तुम्ही पण संप्रदाय
हं.
आणि त्यांचं पण फार मोठं कार्य चालू चालू आहे. आपल्या हिंदू धर्माचं संरक्षण, धर्म वाचवण्यासाठी त्यांचं फार मोठं कार्य मोठं कार्य चालवलं आहे देशामध्ये.
हं.
आणि मी जवळजवळ सोळा सतरा वर्षापासून संप्रदायामध्ये जुडलेलो आहे आणि त्यांचा पण अन्नदान असो, सामाजिक कार्य असो, इतर कोणत्याही समाजाचं गोरगरिबांना घरघंटी, गाई म्हशी वाटणं, हर ठिकाणी ज्या ठिकाणी प्रवचन असतं त्या ठिकाणी त्यांचं आमच्या संप्रदायाचं कार्य चाललेलं असतं.
हं. हं.
आणि फार मोठं आम्ही म्हणजे ह्या संप्रदायामध्ये जवळजवळ आम्ही बरेचसे शिष्यगण शहरामध्ये आहे आणि साहेबांचा पण फार आमच्याला आम्हाला पण सपोर्ट असतो.
हं. हं.
आणि सरांचं हे कार्य हे अखंडित असंच शेवटपर्यंत चालू राहो हे गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करण आणि त्यांना मोठं दीर्घायुष्य लाभो हे गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि दोन शब्द थांबतो.
हं. धन्यवाद.
गणपती.
अ, नमस्कार, मी प्रणीत गुप्ता.
हं.
अ, माझे बाबा मनोज गुप्ता.
हं.
आज अ, आमच्याकडे इथे भंडारा आहे आमच्या अ, अ, फर्मच्या थ्रू, ऑफिसच्या थ्रू.
हं.
आणि अ, मी सध्या I I am उदयपूरला आहे, Indian Institute of Management Udaipur.
हं. हं.
आणि as a first visually challenged student of the country मी ते जॉईन केलं आहे आणि जनरल एम बी एचा माझा प्रोग्राम आहे.
हं. हं. हं.
रिसेंटली मागच्या महिन्यात मला अ, पुरस्कार मिळाला माननीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडून दिल्लीमध्ये, अकॅडमिक अचिव्हमेंट अवॉर्ड.
हं. हं. हं.
आणि आपल्या ग- गणेश जयंतीनिमित्त जो दहा दिवसाचा उत्सव असतो त्यासाठी खास अ, सुट्टी घेऊन मी महाराष्ट्रात आलो आहे, कारण गणपतीचा आनंद जो असतो तो इतर कुठेही आपल्या दे- देशात बघायला मिळत नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे खास या कार्यक्रमासाठी आणि अ, सगळ्या या उत्सवासाठी मी सध्या इकडे आलो आहे दहा दिवसाच्या सुट्टीसाठी.
हं.
आपण इथं आला, कसं वाटलं आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये?
अ, माझा जन्मच या शहरामध्ये झाला आहे
हां.
हां.
आणि लहानाचा पूर्ण मोठा इथेच झालो. माझ्या श- शाळा वगैरे इथेच होती.
हां.
तर अ, स- सगळं म्हणजे गणेश उत्सवापासून अ, कॅनॉटचा गणपती असो किंवा
हां.
हं.
व्यापारी गणेश मंडळ असो, सगळ्या ठिकाणी मी व्हिजिट करत असतो आणि खूप अ, आनंद होतो नेहमी आपल्या शहरात अ, आल्यानंतर.
हं.
असं वाटतं की आपण आपल्या गावात परत आलोय, कारण सात वर्ष होत आहे मी पुण्याला शिकलो, मुंबईला शिकलो, बँगलोरला राहिलो, आता तिकडे शिकतोय अ, उदयपूरला.
हां. बरं, बरं, बरं. बरं, आता पुढची आपली शैक्षणिक वाटचाल कशी राहणार आहे?
अ, माझे एम बी एचे सहा महिने उरले.
हां.
रिसेंटली मी इंटर्नशिप केली होती बॉश कंपनी बँगलोरमध्ये आणि एम बी ए संपल्यानंतर अ, जिकडे कुठे प्लेसमेंट मिळेल त्या ठिकाणी प्रस्थान करेल.
हां. हां. बरं, ठीक ठीक.
धन्यवाद.